Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास सर्व पितृदर्श अमावस्येसंबंधी असणार आहे. अमावस्या म्हटलं तर दर महिन्याला ही तिथी येत असते, पण सर्व पितृदर्श अमावस्या ही फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच येते, कारण पितृपक्षातील हा शेवटचा दिवस असतो आणि आपल्या पितरांना निरोप देण्याचा तो दिवस असतो. त्यामुळे आपल्या पितरांची सेवा करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा खूप विशेष असा दिवस मानला जातो. म्हणून पितरांच्या नावाने जर ह्या दिवशी तुम्ही सेवा केल्या, दानधर्म केले, अन्नदान केलं तर नक्कीच पितृदोष दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. आता त्यासाठी कुठले उपाय करायचे, कुठल्या सेवा करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर आपल्या swami sutra चॅनलला भेट द्या आणि तो व्हिडिओ आवर्जून बघा. आता आजच्या व्हिडिओमध्ये जो आपण उपाय जाणून घेणार आहोत तो फक्त आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी आपण जाणून घेणार आहोत. आता यामध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. जो पहिला असणार आहे तो फक्त मुलांसाठी असणार आहे आणि जो दुसरा असणार आहे तो आपल्या पतीसाठी देखील असणार आहे आणि मुलांसाठी देखील असणार आहे. दोनही उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकतात. दोघांपैकी एक तुम्हाला करायचा असेल तर तो एकच करू शकतात. तर चला जाणून घेऊया उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे. आता सर्वप्रथम अमावस्या प्रारंभ आणि शेवट कधी आहे हे बघूया. तर बघा, अमावस्या प्रारंभ आज म्हणजेच 1 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 9 वाजून 40 मिनिटांनी होत आहे. तर उद्या म्हणजेच 2 ऑक्टोबर 2024 रोजी रात्री 12 वाजून 19 मिनिटांनी ही अमावस्या समाप्ती आहे. तर आपल्याला 2 तारखेचाच दिवस पकडायचा आहे, कारण सूर्याने पाहिलेला जो दिवस असतो तोच कुठल्याही तिथीसाठी ग्राह्य धरला जातो. म्हणून 2 तारखेलाच सर्व पितृ दर्श अमावस्येचं श्राद्ध घालता येणार आहे. आता सर्व पितृदर्श अमावस्येला ज्या लोकांची तिथी असते त्यांच्या घरामध्ये तर श्राद्ध असतंच, परंतु ज्यांच्या घरातील पितृ झालेले आहे त्यांनी देखील आवर्जून सर्व पितृ अमावस्येला थोडासा घास कावळ्यासाठी ठेवायचा आहे. तुम्ही काहीतरी पदार्थ बनवू शकता, जसं की आपण पित्राच्या स्वयंपाकामध्ये वडे असतात किंवा खीर असते किंवा गोडपुरे असतात. जसं तुमच्या भागामध्ये जे जे पदार्थ बनवले जातात त्यातला एखादा का होईना पदार्थ आपल्याला बनवायचा आहे आणि कावळ्यासाठी घास ठेवायचा आहे. ते शक्य झालं नाही तर कमीत कमी दही भात का होईना आपल्याला उद्याच्या दिवशी ठेवायचाच आहे. तर असो, हे झालं सर्वपित्री अमावस्येचं. आता आपल्याला उपाय कसा करायचा ते बघूया. सर्वप्रथम पहिला जो उपाय आहे तो आपल्याला भाताचा करायचा आहे. आता उद्या सर्वपित्री अमावस्या असल्यामुळे असंही उपायांसाठी तुम्ही भात बनवणारच आहात. आता उपायासाठी जो भात तुम्ही बनवतात तो नेहमी वेगळा असायला हवा. वेगळा म्हणजे काय, तर आपल्या खाण्यातला जो भात असतो तो घ्यायचा नाही, तर उपायासाठी वेगळा भात शिजवायचा. त्यामध्ये तेल, मीठ, तूप काहीही घालायचं नाही, फक्त पाण्यामध्ये तो भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता हाच भात तुम्हाला कावळ्यासाठी ठेवायचा असेल तर तुम्ही त्यातला काढून घेऊ शकतात आणि त्यातलाच थोडासा भात तुम्ही ह्या उपायासाठी घेऊ शकतात.
आता हा जो उपाय आहे तो शक्यतो तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंत करायचा आहे किंवा 12च्या आत करायचा आहे. अगदीच थोडंसं इकडे तिकडे झालं तर चालेल, पण खूप उशीर करू नका. शक्यतो 12च्या आत किंवा 12 वाजेलाच करण्याचा प्रयत्न करा.
आता हा जो भात तुम्ही घेतलेला आहे तो तुमच्या मुलांवरून ओवाळायचा आहे. कसा तर बघा, मुलांना पूर्व किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं, म्हणजे बसणाऱ्याचं तोंड आणि जी व्यक्ती म्हणजे ती आई ओवाळणार आहे तिचंही तोंड पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडेच व्हायला पाहिजे, दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं नाही. अशा पद्धतीने बसवताना मुलांना बसायला आसन द्यायचं आहे, डायरेक्ट जमिनीवर बसायचं नाही. बसायला आसन दिल्यानंतर त्या मुलांवरून हा भात 7 वेळेस उतरवायचा आहे. आता हा भात तुम्ही एखाद्या नारळाच्या करवंटीमध्ये घेऊ शकतात, एखाद्या डिशमध्ये घेऊ शकतात, पत्रवाळी, द्रोण याच्यामध्ये घेऊ शकतात. अशा पद्धतीने मुलांवरून 7 वेळेस तो भात उतरवायचा आहे. भात उतरवत असताना मौन व्रत धारण करायचं आहे, बडबड करायची नाही. मनामध्ये फक्त शुद्ध भाव ठेवायचा की माझ्या मुलांमधील जी काही नकारात्मकता आहे ती निघून जाणार आहे आणि माझ्या मुलांची फक्त प्रगती होणार आहे. अशा पद्धतीने जर सकारात्मक भाव ठेवून जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तो फलदायी ठरेल. आता या भाताचं काय करायचं तर हा जो भात आहे तो ओवाळल्यानंतर सरळ तुमच्या गॅलरीत, गच्चीत किंवा अंगणामध्ये जायचं आणि त्या ठिकाणी तो ठेवून द्यायचा, जेणेकरून पक्षी येऊन तो भात खाऊन जातील. अशा पद्धतीचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता राहिला प्रश्न असा की आम्हाला 2 मुलं आहे तर 2 मुलांसाठी काय करायचं, तर दोघांसाठी तुम्हाला वेगवेगळा भात घ्यायचा आहे. एकाच भाताने दोघांना करायचं नाही, तर वेगवेगळा भात तुम्हाला मुलांसाठी घ्यायचा आहे. बनवताना एकत्र बनवा, पण घेताना मात्र वेगवेगळा थोडा थोडा भात तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचं काही विशिष्ट प्रमाण नाही, अगदी छोटा चमचा भरून पोह्यांचा चमचा असतो तेवढा जरी भात घेतला तरीही चालणार आहे. आता या ठिकाणी आपण मुलांसाठी उपाय करायचा असं सांगितलं तर बऱ्याचदा प्रश्न येतो की मुलींसाठी करायचं नाही का, तर या ठिकाणी शब्दशः अर्थ घेऊ नका. मुलांसाठी आणि मुलींसाठी तुम्ही दोघांसाठी हे उपाय करू शकतात. आता मुलांचं वय किती, तर साधारणतः 1 वर्षापासून ते पुढे सगळ्या मुलांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकतात. फक्त आईनेच हा उपाय करायचा आहे हे लक्षात घ्या. पण समजा मूल दुसऱ्यांकडे शिकायला आहे, मावशीकडे किंवा आजीकडे जर शिकायला आहे तर त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यासाठी हा उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करणारी स्त्री जी आहे तिच्या मनामध्ये त्या मुलाविषयी तितकंच प्रेम असणं देखील गरजेचं आहे, म्हणून हा उपाय करायचा आहे. आता ज्यांची मुलं दुसरीकडे शिकायला आहे, हॉस्टेलवर आहे, परदेशामध्ये आहे, ते हे उपाय नाही करू शकत. जेव्हा कधी ते घरी येतील तेव्हा तुम्ही कुठल्याही अमावस्येला त्यांच्यासाठी हा उपाय करू शकतात. आता समजा यामध्ये जर ज्या मुलीसाठी आपण हा उपाय करत आहोत त्या मुलीला जर मासिक धर्म असेल तर उपाय केला तर चालेल का, तर नाही. जर मुलींना मासिक धर्म असेल तर त्या मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू नका आणि तुम्हाला स्वतःला जरी मासिक धर्म असेल तर तुम्ही देखील हा उपाय करू नका. मग तुमच्या घरामध्ये जर तुमची सासू किंवा आई असेल तर त्यांच्याकडून हा उपाय करून घेऊ शकतात, फक्त हा पर्याय म्हणून, नाही तर हा उपाय आईनेच करायचा आहे. आता हा पहिला उपाय जो आहे तो तुम्हाला सांगितलेला आहे, त्यामध्ये जे काही प्रश्न तुम्हाला पडू शकतात त्याची उत्तरं देखील दिलेली आहे. आता जो दुसरा उपाय आहे तो काळ्या तिळांचा आहे. काळे तीळ म्हटलं तर पितृपक्षामध्ये त्याचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि अमावस्येच्या दिवशी आपण जर पिंपळाच्या झाडाला किंवा शनी मंदिरात जाऊन जर काळे तीळ अर्पण केले, महादेवाच्या पिंडीवर काळे तीळ अर्पण केले तर आपला पितृदोष दूर होत असतो, हे देखील तुम्ही ऐकलेलं असेल. आपणही मागच्या व्हिडिओमध्ये ते सांगितलेलं आहे. तर ह्या काळ्या तिळाचाच उपयोग आपल्याला करायचा आहे. कसा? तर आपल्या पतीची प्रगती व्हावी यासाठी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. थोडेसे काळे तीळ हातामध्ये घ्यायचे आणि जसं भात आपण मुलांवरून 7 वेळेस ओवाळला तशाच पद्धतीने हे काळे तीळ मुलांवरून आणि पतीवरून ओवाळायचे आहे. तीळ घेताना दोघांसाठी वेगवेगळे घ्यायचे आहे हे लक्षात घ्या. ओवाळताना पद्धत तशीच ठेवायची आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं, बसायला आसन द्यायचं आणि त्यानंतर हे काळे तीळ ओवाळायचे आहे. आता हे ओवाळून झाल्यानंतर हे काळे तीळ काय करायचे तर आपल्या गच्चीत, गॅलरीत किंवा अंगणामध्ये जाऊन दक्षिण दिशेकडे ते फेकून द्यायचे आहे. अगदी थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे, खूप घेण्याची गरज नाही, पण दक्षिण दिशेकडे ते फेकून द्यायचे आहे. अशा पद्धतीने हा उपाय करा. फक्त हे दोनही उपाय केल्यानंतर आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पुढच्या कामांना लागायचं आहे. आणि उपाय करत असताना मौन व्रत धारण करायचं आहे. मध्ये मध्ये बडबड करायची नाही. मनामध्ये फक्त शुद्ध एक भाव असायला हवा की आपण जो काही उपाय करत आहोत ते आपल्या मुलांच्या, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी करत आहोत आणि त्यांची प्रगती होणारच आहे असा 100% जर तुम्ही विश्वास त्या ठिकाणी दाखवला तर नक्कीच तुमच्या घराची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. तर स्वामी भक्त हो, उद्याची जी तिथी आहे ती वर्षातून एकदाच येणारी तिथी आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका आणि ह्या संधीचं सोनं करून घ्या, उपाय करा. या व्यतिरिक्त सेवा काय करायच्या आहे ते बऱ्याच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आवर्जून त्या सेवा करा. तुम्हाला जर ह्या पितृपक्षामध्ये एकदाही पितरांची सेवा करणं शक्य झालं नसेल तर कमीत कमी उद्याच्या दिवशी का होईना पितृसूक्त, पितृस्तोत्र या व्यतिरिक्त ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप करण्याचा आवर्जून प्रयत्न करा. दक्षिण दिशेला एक दिवा लावायचाच आहे, तो दिवा तिळाच्या तेलाचा लावा किंवा मोहरीच्या तेलाचा जर तुम्ही लावला तर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे. उद्याच्या दिवशी सूर्याला अर्घ्य देताना देखील थोडेसे पाण्यामध्ये काळे तीळ आवर्जून टाकायचे आहे आणि आपल्या पितरांना शांती मिळावी यासाठी प्रार्थना करायची आहे. स्वामी भक्त हो, आपल्या प्रगतीसाठी जसा देवदेवतांचा आशीर्वाद आपल्याला हवा असतो तसाच पितरांचा देखील आशीर्वाद आपल्यावर असणं गरजेचं असतं. त्यामुळे या पितृपक्षामध्ये सेवा केल्या जातात. या व्यतिरिक्त पितृपक्ष सोडून दर महिन्याला येणारी जी अमावस्या आहे, जी पौर्णिमा आहे, एकादशी आहे, या तिथींना जरी आपण सेवा केल्या तरीही आपला प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी मदत होत असते आणि आपल्या घराची भरभराट होण्यासाठी देखील मदत होत असते. त्या स्वामी भक्त हो, आजचे हे दोनही उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. माहिती कशी वाटली हे देखील कमेंट करून नक्की कळवा. यासोबतच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर रोजच्या रोज स्वामींचे संदेश येत असतात, ते ऐकण्यासाठी आपल्या त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.